साधा प्रसंग आहे की जो प्रसंगी आपल्याला की त्यांना खूप शिकवून गेला. महाराज राजवाड्यात त्यांच्या देवघर होतं. त्या देवघरामध्ये एक पुजारी, तरुण पुजारी दररोज यायचा पूजा करायला. सयाजीराव आत यायला लागले तर त्या तरुण पुजाऱ्याने महाराजाला सांगितलं, महाराज तुम्ही आत येऊ नका. सयाजीरावाला कळेना हे काय झालं. याच्या ठिकाणी जर तापट स्वभावाचा वेगळा राजा असता तर पुजाऱ्याच्या कानफडीत मारलं असतं. सयाजीराव बाजूला झाले आणि त्यांच्याकडे जे सरदेसाई नावाचे इतिहासकार नोकरीला होते त्यांना त्यांनी विचारलं की मला साधा प्रश्न आहे माझा, आपल्या सगळ्या धर्माचे ज्ञान होण्यासाठी कोणते ग्रंथ वाचले पाहिजे? ते म्हणाले, सर 4 वेद समजून घेतलं तरी पूर्ण धर्माचं ज्ञान त्याच्यामध्ये आहे. ते म्हणाले, तुम्ही 2-4 शिक्षक बघा आणि मला दररोज या शिक्षकांनी आलटून पालटून त्या वेदाबद्दल ज्ञान द्यावं. सयाजीरावाने काही महिन्यामध्ये वेदाचं सार समजून घेतला. सार समजल्यानंतर त्यांचा प्रश्न सुटला नाही. त्यांनी गुरुजींना विचारलं की गुरुजी मला वेदात काय आहे कळलं, पण माझा प्रश्न बाकी आहे. ते म्हणजे कोणता प्रश्न? ते म्हणजे तुम्ही सांगितलं नाही की देवाधर्माची पूजा कोणी करावी. गुरुजी म्हणाले कोणी करू शकतं, वेदात काहीच लिहिलं नाही. आणि सयाजीरावांनी त्यावेळेस निर्णय घेतला की ब्राह्मणेतर, ब्राह्मणाच्या व्यतिरिक्त समाजासाठी बडोद्यामध्ये वेदोक्त पाठशाळा म्हणजे पूजा अर्चा करणं, पूजा करणं ह्या सगळ्या गोष्टीचं शिक्षण देणारी शाळा सुरू केली. हा सुद्धा समाज सुधारण्याचा, सामाजिक क्रांतीचा महत्त्वाचा निर्णय होता.